नमस्कार मित्रांनो, हे बघा या ठिकाणी हे बैलगाडी आहे, लोखंडी बैलगाडी आहे. बैलगाडी विकायची आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉल करा. लोखंडी बैलगाडी आहे. टायर टाकले तर गाडी वापरण्यासाठी योग्य आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी फोन लावू शकता. गाडी मजबूत आहे, चांगली आहे. गाडीच्या रिमा व्यवस्थित आहेत. लोखंडी बैलगाडी आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी संपर्क करा. ओके, ठीक आहे.